नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कळवण, देवळा, lasalgaon तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे एकोण एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसचे लाल कांदा बाजारभाव. कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता बाराशे ते तेराशे पंचावन्न, सरासरी भाव होता हजार ते अकराशे रुपये, कमीत कमी भाव होता आठशे ते नऊशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होते तीनशे ते सातशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती एकशे नव्वद नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता एक हजार पन्नास ते बाराशे रुपये, सरासरी भाव होता नऊशे ते एक हजार पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता आठशे ते नऊशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती तीनशे ते नऊशे पन्नास रुपये आणि खाद होती दोन दोनशे ते चारशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती तीन दोनशे तेरा नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता एक हजार पन्नास ते बाराशे सत सत्त्याण्णव रुपये, सरासरी भाव होता हजार ते अकराशे रुपये, कमीत कमी भाव होता सातशे ते नऊशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती पाचशे पंधरा नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता अकराशे पन्नास ते तेराशे पंधरा रुपये, सरासरी भाव होता हजार ते अकराशे रुपये, कमीत कमी भाव होता चारशे ते आठशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती सहाशे सव्वीस नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.